नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातले काही महत्त्वाच्या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव, त्यासोबतच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि मित्रांनो बांगलादेश कांदा निर्यातीबद्दल एक महत्त्वाची बातमी आपण असं म्हणू शकतो की एक ब्रेकिंग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंतही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. मित्रांनो, आपण सुरुवात ही महाराष्ट्राच्या काही निवडक बाजार समित्यांपासून ही करणार आहोत. आपण सुरुवातीला पाहणार आहोत ते म्हणजे गंगापूर येथील कांदा बाजार भाव. गंगापूर येथे आज दोनशे एकोणऐंशी कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी चारशे दहा रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पाच रुपये आणि सरासरी हा एक हजार एकशे चाळीस रुपये एवढा दर आज गंगापूर बाजार समितीत कांद्याला दर हा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे निफाड येथील कांदा बाजार भाव. निफाडला आज मित्रांनो सुमारे पाचशे चाळीस कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामधून सुमारे आठ हजार शंभर क्विंटल कांदा हा दाखल झाला आणि या कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे ऐंशी आणि सरासरी हा एक हजार दोनशे ऐंशी रुपये एवढा दर आज निफाड बाजार समितीत कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवळा या बाजार समितीचे कांदा बाजार भाव. देवळा येथे मित्रांनो सुमारे तीनशे बासष्ट कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली आणि ज्यामधून सुमारे सात हजार क्विंटल कांदा हा देवळा बाजार समितीमध्ये आज दाखल झाला आणि देवळा येथे आज कांद्याला कमीत कमी दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त एक हजार तीनशे पासष्ट आणि सरासरी हा एक हजार दोनशे रुपये एवढा दर आज मिळाला आहे. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच आज नवीन कांद्याची काय आवक आहे, आवकेत आज काय बदल आहे, बाजारभावात काय बदल आहे याची पण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नईला आज पंचेचाळीस जुन्या गाड्या आणि सुमारे अठरा नवीन कांद्याच्या गाड्या आज आंध्र प्रदेशच्या चेन्नई बाजार समितीत दाखल झालेल्या आहेत आणि या नवीन आणि जुन्या कांद्याला काय दर मिळाला हे आता मित्रांनो आपण पाहणार आहोत. चेन्नईला जुन्या कांद्याला आज कमीत कमी एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, मीडियम कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि जो गोल्टा कांदा याला आठशे रुपयापासून एक हजार रुपये आणि गोल्टी कांद्याला चारशे रुपयापासून आठशे रुपये, सहाशे रुपयापर्यंत दर आज चेन्नई बाजार समितीत निघाले आहे. मित्रांनो, बाजारभावात बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडलेले आपल्याला काही दिवसापासून हे दिसून येतात आणि आजही मित्रांनो कांदा बाजारभाव आपल्याला घटच पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो जो नवीन कांदा आहे आंध्र प्रदेश आणि चेन्नईला जो आलेला आहे आणि जो मित्रांनो आज चेन्नईला आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आता आलेला आहे, ज्या अठरा कांदा गाड्या आज चेन्नईला आलेल्या आहेत याला दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत दर मिळाला आहे. नवीन कांद्याच्या नवीन कांद्याला मित्रांनो अत्यंत कमी दर हा चेन्नई बाजार समितीमध्ये आंध्र प्रदेशच्या कांद्याला मिळत आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे बेंगलोर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो आज बेंगलोर बाजार समितीमध्ये सुमारे दोनशे पंधरा कांद्याचे ट्रक हे आलेले आहेत आणि ज्यामधून सुमारे त्रेचाळीस हजार अठ्याहत्तर कांदा बॅगा ह्या दाखल झालेल्या आहेत. यामध्ये कर्नाटकाचा वीस टक्के कांदा हा दाखल झालेला आहे आणि या कर्नाटकाच्या कांद्याला एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपये आणि जो अनक्वालिटी डॅमेज कांदा आहे त्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाच्या कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो जो बेंगलोरला कर्नाटका आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा दाखल झालेला आहे याच्या आवकेत घट आहे मित्रांनो. आज फक्त एक हजार सहाशे कट्टेच बेंगलोर बाजार समितीत दाखल झालेले आहेत. मागील काही दिवसात याची आवक तीन हजार कट्ट्यांपर्यंत गेली होती, आज मात्र याची आवक कमी झालेली आहे आणि या कांद्याला आठशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत दर या नवीन कांद्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये आज मिळाला आहे. नवीन कांद्याच्या बाजारभावात पण आज बेंगलोर बाजार समितीत घट झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत तेच ते म्हणजे बेंगलोरला जो महाराष्ट्राचा कांदा आज आलेला आहे याला कशा प्रकारे दर मिळाले. महाराष्ट्राच्या एक दोन लॉट हे एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, जो बिग कांदा आहे हा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपये, मीडियम कांद्याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार तीनशे रुपये असा दर आज बेंगलोर बाजार समितीत महाराष्ट्राच्या कांद्याला मिळाला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे दर हे निफाड असेल, देवळा असेल, गंगापूर, त्यासोबत चेन्नई आणि बेंगलोर या बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाले आहेत. नवीन कांद्याची जी आवक आहे ही चेन्नईमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. अठरा गाड्यांपर्यंत आज ही आवक गेलेली आहे. तर मित्रांनो आणि चेन्नईला जो नवीन कांदा आहे याच्या बाजारभावात पण मोठ्या प्रमाणात घट आपल्याला दिसून येत आहे. आता आपण वळणार आहोत ते म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं ते म्हणजे बांगलादेशच्या कांदा निर्यातीबद्दल एक महत्त्वपूर्ण अपडेट, एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग आज आहे. मित्रांनो बघा जे कांदा उत्पादक शेतकरी संघटना आहेत आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत भारत दिगोडे साहेब यांच्या यांच्या इकडून मित्रांनो एक एक मित्रांनो एक बातमी जाहीर झालेली आहे आणि ती बातमी नेमकी काय आहे बांगलादेशच्या कांदा निर्यातीबद्दल त्यांनी काय माहिती दिलेली आहे हे आपण आता याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, त्यांनी असे सांगितले आहे की कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक ब्रेकिंग न्यूज. बांगलादेशमध्ये देशांतर्गत कांद्याच्या किमती वाढल्याने बांगलादेश ग्राहक संरक्षण मंत्रालय ॲक्शन मोडवर. लवकरच अधिकृत निर्णय आल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कांदा संघटनेकडून सविस्तर माहिती दिली जाईल. शेतकऱ्यांनी आपला कांदा हा योग्य प्रकारे निवड करून टप्प्याटप्प्याने विक्री करावा असं मित्रांनो जी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी संघटना आहे यांच्या वतीनं ही माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या बांगलादेशमध्ये जे कांदा आयातीच्या ज्या घडामोडी आहेत ह्या सुरू झालेल्या आहेत, तिकडे पण कांद्याच्या दरात मोठी वाढ ही होत आहे आणि त्यामुळेच आता तिकड तिकडून पण कांदा आयाती संदर्भात हालचाली ह्या सुरू झालेल्या आहेत. आपण यापूर्वी पण एक व्हिडिओ बनवला आणि त्यामध्ये पण जे बांगलादेशमध्ये बांगलादेशच्या व्यापाऱ्यांनी तेथील कृषी मंत्रालयाला जे पत्र दिलं होतं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की सध्या बांगलादेशमध्ये कांदा हा आता सरत आहे आणि येणाऱ्या काळात जर भारतात जर कांदा उत्पादनात काही प्रॉब्लेम आले, कांदा उत्पादन जर घटलं तर भारतही कांद्याची निर्यात कधीही बंद करू शकते. म्हणून लवकरात लवकर बांगलादेश सरकारने निर्णय घेऊन भारतातून कांदा आयात करावा असं त्यांचं म्हणणं होतं आणि अशीच माहिती आता आपल्याला कांदा उत्पादक संघटनेकडून पण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, यावरूनच आता असं आपल्याला कळते की लवकरच कांद्याची जी निर्यात आहे ही मित्रांनो होऊ शकते. बांगलादेश सरकारने याच्यावर निर्णय घेतल्यावर ही होऊन जाईल मित्रांनो. त्या आपला कांदा हा योग्य प्रकारे टप्प्याटप्प्याने विकत राहा, जेणेकरून बाजार समित्यांची जी आवक आहे ही पण कंट्रोल राहील आणि येणाऱ्या काळात जर बांगलादेशची कांद्याची निर्यात उघडली, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात सुरू झाली तर येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव वाढले तर याचा फायदा सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना घेता येईल. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे ते विसरू नका. धन्यवाद.